नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साड्यांमध्ये नेहमी नवनवीन ट्रेंड पाहत असतो. फॅशन किती बदलली तर साड्यांची फॅशन ही कायम ट्रेंडमध्येच आहे. तर आपण पाहणार आहोत आज नारायणपेठ साड्या. नारायणपेठ साड्यांचा इतिहास पाहूया. पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नारायणपेठ शहर शिवाजी महाराजांच्या राजवटीत होते. एकदा शिवाजी महाराज कर्नाटकातून जात असताना नारायणपेठ शहरामध्ये थांबले होते. तेथे आपले कारागीर सोबत घेऊन गेले होते. त्यांचा प्रवासादरम्यान ते पुन्हा निघाले, पण आपले कारागीर काही मागेच सोडले. तेव्हा त्या कारागिराने नारायणपेठ शहरामध्ये अशा नारायणपेठ साड्या बनवण्यास सुरुवात केली. तेथील वातावरण उन्हाळ्यात जास्त गरम आणि हिवाळ्यात जास्त थंड असल्यामुळे शुद्ध रेशम आणि कॉटनपासून या साड्या बनवल्या आहेत. नारायणपेठ शहरामध्ये खूपच दुकाने ही या साड्यांनी सजलेली आहेत. कर्नाटकातील नारायणपेठ शहराच्या नावावरून या साड्यांना नारायणपेठ हे नाव देण्यात आले आहे. या साडीवर महाराष्ट्र आणि कर्नाटकांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. या साडीची बॉर्डर ही एकदम मोठी असल्यामुळे साडी दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. साडीमध्ये छोटे छोटे गोल्डन जरी बुटे आहेत, त्यामुळे ही साडी खूपच अप्रतिम दिसत आहे. भारतातील सर्वात महागड्या साड्यापैकी ही एक साडी आहे. ही साडी अंगावर घातल्यानंतर तुम्ही एकदम गर्भश्रीमंत दिसू शकता. या साड्या दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. तुम्ही लग्न कार्यामध्ये या नारायणपेठ साड्या नक्कीच नेसून जाऊ शकता, त्यामुळे तुम्ही खूप सुंदर दिसाल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.